सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त महिलांना त्रेपन्न लाखांचे कर्ज वाटप. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानाअंतर्गत अठरा महिला बचत गटांना त्रेपन्न लाख रुपये कर्ज मंजूर करून त्यांचे मंजुरी पत्र वितरण करण्यात आले. याशिवाय दहा पथविक्रेत्यांनाही कर्ज मंजुरीचे पत्रे देण्यात आली. राजमाता जिजाऊ सभागृहात झालेल्या कार्यक्रमात आयुक्त यशवंत डांगे यांनी महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न असल्याचे सांगितले. यावेळी जिल्हा अग्रणी बँक व इतर बँकांचे अधिकारी, मनपा कर्मचारी आणि मान्यवर उपस्थित होते. सावित्रीबाईंच्या कार्याला आदरांजली म्हणून महिलांच्या स्वावलंबनासाठी हा उपक्रम राबवण्यात आल्याचे डांगे यांनी स्पष्ट केले.